महाविकास आघाडीचे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातून प्रचाराला सुरुवात केली असून अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी, गोरेगाव, गोंदिया, तिरोडा या पाच तालुक्यात जाऊन प्रचार केला असून कार्यकर्त्यांनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यावर जेसीबी मशीनवरून फुलाचा वर्षाव करून स्वागत केले, तर काही ठिकाणी पुष्पगुच्छ देत स्वागत केले. अठराव्या लोकसभेकरिता पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला निवडणुका होत असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली असून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होत असून तब्बल पंचवीस वर्षानंतर या मतदारसंघात ईव्हीएम मशीनवर पहिल्यांदा पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने मतदारांमध्ये देखील मतदानाचा उत्साह पाहायला मिळत आहे. तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे गोंदिया जिल्ह्यात प्रचार करत असताना त्यांनी मनरेगाच्या कामावर जाऊन मतदारांची भेट घेतली, तर काही गावात आठवडी बाजार असल्याने त्या ठिकाणी जात मतदारांशी संपर्क साधत काँग्रेस पक्षाच्या पंजा निवडणूक चिन्हावर मतदान करण्याची विनंती केली. तर जसजसं मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतसं निवडणुकीचं वातावरण देखील गावागावात तापू लागलं असल्याचे चित्र पाहायला मिळत असून या निवडणुकीत नक्कीच बदल पाहायला मिळेल. बदल हवा तर चेहरा नवा असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी व्यक्त केला आहे.
आणि तुमच्या सर्वांसमोर आशीर्वाद मागण्यासाठी इथं आलेलो आहे. आताच बनसोड काकाजींनी सांगितलं त्याप्रमाणे पंचवीस वचनं आहेत. हे पंचवीस वचनं आमचे सरकार, इंडिया सरकार आपल्या आशीर्वादानं भारतामध्ये स्थापन होईल आणि त्याच्यानंतर हे पंचवीस वचनं अपूर्ण झाल्यास तुम्ही आम्हाला जाब विचाराल. मी तुम्हाला वचन देतो, मी तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा आवाज बनेन, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढेन. तसेच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या विकासात्मक मुद्दे खंबीरपणे मी संसदेत मांडेन हे आपल्या सर्वांना वचन देतो. आणि या जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या लढ्यामध्ये आपल्या सर्वांचा मला आशीर्वाद मिळेल हे मला खात्री आहे. एवढे.